नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे konkani suyog या चॅनलवर. आणि दिवस सहासष्ट. तर आपण कुठे आता? मुंबई. आज मुंबईला, काल गावाला. तर आता नाश्ता बनवलाय मम्मीने मस्तपैकी गरम गरम उत्तप्पे. बघा मम्मी आले लवकर, मम्मीने बनवलं उत्तप्पे. तर आता खाऊया आणि ऑफिसला जाऊया.
हे काय केलंय?
ऑफिसला भेटूया.
हे काय आहे?
जायचं उद्या रात्री परत गावाला. तर नाश्ता करतो, उद्या भेटतो.
हे
उद्या नाही, सॉरी, संध्याकाळी भेटतो कामावर जायला.
प्लेट पाहिजे.
ओके मित्रांनो, packing चालू आहे. कधी चालू आहे घरी, पण खूप तयारी चालू होती, धावपळ. तर शिव इकडे मम्मीची packing झालेली आहे, मम्मीला झोप आले. तर आता आमची packing करतोय आम्ही, थोडं बघूया, कारण की उद्या येऊन टाईम नाही भेटणार आपल्याला. ऑफिसवरून येऊन जेवायचं आणि मग निघायचं आहे लगेच. त्यामुळे आज packing करून देऊ आणि उद्या जाऊ. त्यामुळे हा व्लॉग पण उद्याच टाकून आपण म्हणजे लेवलला येईल परत. गावाला नेटवर्क नसल्यामुळे आपला थोडा डिले होत आहेत, पण ऑप्शन नाही सध्या. तर आता तू बघूया किती ड्रेस काढते, साडी काढते काय. हे बघा, नेक्स्ट ड्रेस काढला नाही मम्मी, ती अजून मला काढायचे तिकडे. आणि झोप आलेली आहे, पण आजच packing होऊ दे, कारण की आता आपल्याला जायचं आहे उद्या रात्री, शनिवार, सोमवार, मंगळवार, बुधवारी आपण येणार, तरी कमी दिवस आहेत. पण इकडे मन नाही लागत गावाला. बरं कधी जातं असं झालं. उद्याचा दिवस. ताई पण बोलते आजची रात्र पटकन जाऊ दे. मला फोन केलेला ऋतू ताईने, बोलते कसा दिवस जातो पटकन ते कळत नाहीये, लवकर जाऊ दे, गावी जायचंय. तिला पण उत्सुकता लागले, आम्हाला पण आता.
भाऊजी गाणे आहेत ना.
हा, भाऊजी गावाला आहेत, दोघं तिकडे आहेत, आणि आमचे पप्पा पण गावाला आहेत, त्यांना पण आता करमत नाहीये. तर अजून गणपतीचं विसर्जन चालू आहे, ढोलचा आवाज येतो. वाजले किती? साडे अकरा. स्टोरेजचा पण थोडा चरण आलेला आहे, ते पण चालू होतं, त्यामुळे काही शूट नाही केलं मी. स्टोरेज पहिला खाली करायचं, कारण की दोन दिवसाचे आपले ब्लॉग पडलेले आहेत. आता आज एक टाकला रात्री, तर उद्या सकाळी एक टाकायचा चाललाय प्रयत्न, म्हणजे लेवल यायचं आपल्याला. बघू गावाला काय ना काय करून टाकू आपण. तर आता ऋतूचे झाले काढून कपाटातले कपडे की मी काढतो आणि बॅग भरतो, दाखवतो मला, आणि मग झोपू गुड नाईट करून. ओके, तर आता तू झालं की नाही तुझं? नाही, अजून चालू आहे. मग माझं एक बॅग पुरणार नाही आपल्याला ना ग? एक बॅग नाही पुरणार आता. फर्निचर काय करायचं?
ही बॅग लय कडक आहे. ही बॅग जरा बरी वाटते न्यायला. ही जरा लय कडक आहे ना,
ही न्यायची.
पण लय मोठी होईल.
ही उचलायला जीव जातो ना तिकडे.
<laughs> मी एकटाच आहे आणि ती आहेत, तो एक त्याला उचलून घ्यायला लागेल मध्ये मध्ये. थोड्या हातात पिशव्या असतील, लाडू वगैरे न्यायचे मामाकडे. आपल्या इकडे तर पप्पाने नेले. थोडी कंटी वगैरे आहे, प्रसाद वगैरे आहे. थोडं निघस निघस तोपर्यंत तीन चार पिशव्या कशा बनतात ना कळतच नाही अजून. पाणी बिणी खायचं पहिलं, ट्रेनमध्ये भूक लागते मेन गोष्ट. रात्री जायच्या आधी घरी जेवण भूक नाही लागत, जेवण नाही जात, मग नंतर ट्रेनमध्ये बसता भूक लागते. कोणासोबत असं झालंय कमेंटमध्ये सांगा. तर आता भरूया बॅग, दाखवतो तुम्हाला करू. मित्रांनो हे बघा, बॅग packing चालू आहे. काय घालायचं काय कळत नाही, कुठं जायचं तर नाही, फक्त कसं
भेटेल ते घालायचं, नीट भरायचं आणि माणसात.
फक्त तर आपल्याला जायचं उद्या डायरेक्ट संगमेश्वरला. मग परवा सकाळी उतरणार आपण.
एक काम करा ना, मी भरते, मी भरते जरा,
हा तू बोलते मला ए बोलते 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 ऋतू बोलणार, ऋतू बोलणार आहे.
मी भरते, बोलत नाही. तुम्ही कसं पण भरा.
काय करते ऋतू?
भरते.
बोल ना थोडस. काय भरते, काय भरतेस?
काय बोलू?
स्टँड घ्यायला आठवण कर आपला. बघते बघायची रागाने. बघितलं बघितलं बघितलं. या बॅग भरते कारण की का माहितीये का ती का भरते, कारण की मग तिच्या साड्या राहतील ना. <laughs> तिकडे काढून ठेवले तिने वरती. आम्हाला जास्त बॅग नाही करायची, म्हणजे कसं मीच घेईन ना एक बॅग.
एक काम करू का,
हा बोला.
साड्या टाकून मी माझ्या, तुमचे कपडे पाहिजे तर माझ्या बॅगेत घेते ना मग, हे छोट्या पॅन्टी वगैरे.
हा आता कशी बोलली, काढा परत. आमच्या कपड्याला व्हॅल्यूच नाही.
हे काय टाकले
चला हे मी नाही टाकले, ते मम्मीने टाकले. किती मम्मीने टाकले.
जरा द्याल का मग? नाही, मीच टाकले.
थांबा आता हिजे हिजे साड्या भरतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. मला हे बघ कोपऱ्यात टाकलं. मित्रांनो अशा प्रकारे आपले पॅक पॅक झाले, पण अजून थोडे कपडे आपले बाहेर आहेतच, कारण की ते आपल्याला ऋतूची ती ऑफिसची बॅग उद्या खाली होईल, त्याच्यामध्ये ॲडजस्ट करू. आणि ह्याच्यामध्ये लॅपटॉप, ठीक आहे, ऋतू पण लॅपटॉप आणेल आणि माझा पण लॅपटॉप. थोडंफार काम करायला वेळ भेटला तर काम करायचं आहे, नाहीतर नाही करायचं आहे. आपलं ब्लॉगच शूट होणार आहे. तर आता ठेवून दिल्या बॅगवर.
तर मित्रांनो, दिवस सहासष्ट पण संपलेला आहे. तर बॅग packing मध्ये गेलेलं आहे. तर उद्या जायचं आपल्याला गावाला रात्री.
हे सकाळी उद्या इथे काढून ठेवायला मी.
हां, तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. तर फुल जर्नी आणि kokanचे ब्लॉग चालू होतील. तर ऑल ऑलरेडी झालेले आहेत. ठीक आहे, तर भेटू उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.